नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी कारल्याचे कुरकुरे बनवणार आहे. तर ते कसे बनवायचे चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी पाव किलो हे हिरवे कारले घेतले आहे. ते आता कट करून घेणार आहे मी. कारले आधी आपण धुवून घेतले आहे. आता ह्याच्या आपण जो हा साईडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि मधातून सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला याचं बी काढायचं नाहीये, बी सकटच आपण याचे असे हे पहा असे पातळसर उभे लांब काप करून घेणार आहोत. या भांड्यामध्ये टाकायचे आहे. काप पण सुद्धा जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही करायचे आपल्याला. तर हे असे करून घ्यायचे आहे. अजिबात कडू लागत नाहीत हे कुरकुरे आणि खूप चवदार लागतात बघा, करायला सोपे आहेत. तर मी हे सर्व कारले जे आहे ते कट करून घेते अशा पद्धतीने. तर हे पहा आपण सर्व असे याचे कुरकुरे बनवून घेतले आहे. आता यामध्ये आपण हळद आणि मीठ लावून घेणार आहोत या कारल्याच्या कुरकुऱ्याला. मीठ टाकायचं आहे. एक चम्मच मीठ टाकलं आहे, अर्धा चम्मच हळद टाकली आहे. आता हे सर्व लावून घेऊ आपण. आता हे मी 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देते. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. याला 5 ते 10 मिनिटं ठेवल्याच्या नंतर काय होईल बघा, याला पाणी सुटेल. आपण ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर पुढची कृती करणार आहोत आपण. आता हे साईडला ठेवते 10 मिनिटांसाठी. या कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवू. कारले आपल्याला तळता येतील एवढं तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि छान कडकडीत असा गरम करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण ही कारली बघूयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता पाणी सुटलं आहे मस्तपैकी. आता हे ना थोडे थोडे असे हातावर घेऊन यामधलं जे पाणी आहे ते आपण पिळून घेणार आहोत. हे जे काप केले आहे ते तुटू द्यायचे नाही. हलक्या हाताने आपण यामधलं पाणी असं काढून घेणार आहोत. बघा, तेलसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे, कडकडीत तापून घेतलं आहे. जेवढं काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचं यामधलं. मस्त लागते खायला, म्हणजे ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी देखील खूप छान आहे. भाजी खायचा कंटाळा आला एखाद्या वेळेस तर नक्कीच हे काप तुम्ही खाऊ शकता, मस्त लागतात आणि प्रवासात देखील नेऊ शकता. पौष्टिक आहेत आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असे आहेत. तर पहा किती आपण यामधलं पाणी काढून घेतलं आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे याला पाणी भरपूर सुटते. आता हे आपले कारल्याचे काप तयार आहेत. हे पाणी मी टाकून देते, हात धुवून घेते. आता हे जे काप आहेत ते याच भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत, कारण काही सुके मसाले टाकायचे तर यामध्ये आपल्याला छान असे मिक्स करता येतील. आता यामध्ये ना मी अर्ध लिंबू पिळून घेते. यामधलं बी काढायचं आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे अर्ध. जो काही कमी कडूपणा राहिला असेल या कारल्यामध्ये तो संपूर्ण निघून जाण्यासाठी आपण लिंबू पिळला आहे यामध्ये. आता यात आपण अगदी एक मोठा चम्मच बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ असे आहे ते आपण टाकून घेणार आहोत आणि छान असं हाताने मिक्स करणार आहोत. आपण मीठ हळद आधीच लावलेलं आहे, तर आता यामध्ये आपण दुसरं काही टाकणार नाही. हवं तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता, छान चटपटीत चव येण्यासाठी मी लिंबू टाकला आहे. आता हे काप जे आहेत ते आपण फ्राय करून घेणार आहोत. तेलसुद्धा मस्त कडकडीत तापून घ्यायचं आणि एक एक करून हे काप या तेलामध्ये टाकायचे आहेत. बेसन पीठ टाकल्यामुळे छान याला एक थर येतो बघा, मस्त असे कुरकुऱ्यासारखे दिसायला लागतात, म्हणून आपण याला नाव दिलेलं आहे कारल्याचे कुरकुरे.
असं होते बघा व्हिडिओच्या मध्ये. जेवढे या तेलामध्ये बसतील तेवढे आपण टाकून घेऊ. मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तेल गरम करून घेतल्याच्या नंतर मध्यम आचेवर आपण हे तळून घेणार आहोत. आता हे राहिलेले नंतर तळून घेते. मस्त कुरकुरीत होत आले आहेत कारल्याचे जे काप आपण या तेलामध्ये टाकले आहेत ते आपण हे काढून घेऊ. मस्त कुरकुरेसारखे दिसत आहेत बघा आणि छान असे कुरकुरीत देखील झाले आहेत. तर हे आपण संपूर्ण काढून घेऊ. मस्त लागतात, नक्की करून बघा अशा पद्धतीने. आता हे राहिलेले सुद्धा मी या तेलामध्ये एक एक करून टाकते आणि तळून घेते. काहीतरी वेगळा पदार्थ आहे आणि चवीला तेवढाच भन्नाट देखील आहे, सर्व आवडीने खातील. आणि महत्त्वाचं म्हणजे कारलं बरेच मुलं खात नाहीत, तर मुलं हे असे जर बनवले आपण कारले तर नक्कीच आवडीने खातील बघा. आता हे सुद्धा आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर पहा कारल्याचे कुरकुरे तळून तयार झाले आहे. आता आपण यावरती सुके मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात आधी आपण लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत आणि हे कुरकुरे जेव्हा गरम असतील तेव्हाच आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत. आपण आधी लाल मिरची टाकली नव्हती त्यामुळे वरून आपण लाल मिरची टाकली आहे. थोडीशी अगदी एक चिमूट हळद टाकते आणि मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आधी हळद मीठ लावून घेतलंच होतं कारल्यांना, पण तरी तळल्याच्या नंतर वरून टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व या कुरकुऱ्याला मीठ, हळद आणि तिखट लागलं जाईल.
मस्त असे कुरकुरीत हे कारल्याचे कुरकुरे तयार झाले आहेत. तर कसे झाले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चटपटीत आणि झटपट रेसिपीसह.